आज जळकोट आणि चाकूर तालुक्यामध्ये का काही ठिकाणी मृत झालेल्या लोकांच्या कुटुंबाला आम्ही भेट दिली जळकोट तालुक्यामध्ये माळीपरगा तिरुका चेरा या ठिकाणी काही लोक मृत झालेत आणि आज आमच्या नळेगावमध्ये दे देखील अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी मी मुंबईला असताना दुसऱ्या दिवशी दहा वाजता आम्ही ऑनलाईनवर जिल्हाधिकारी महोदया उपजिल्हाधिकारी आमच्या लठपटे मॅडम आणि दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि सगळे विभागाचे अधिकारी ऑनलाईन बैठक घेऊन तशा प्रकारच्या आम्ही सूचना दिल्या होत्या की आपण नळेगाव असेल लिंबळवाडी असेल लाकूर तालुक्यामध्ये शेळगाव असल वडवळ असल अशी नावं घेऊन आम्ही त्या दिवशी त्या दिवशी सांगितलं होतं आणि अहमदपूरमध्ये देखील खंडाळी ह्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली तोडगा शिरो हडोहती आणि या प्रशासनानं तशा प्रकारचे पंचनामे केले मग रस्त्याचं नुकसान झालं आहे पुलाचं नुकसान झालं आहे जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालं आहे घरकुलामध्ये पाणी गेलं आहे बरेचसे पुलं आणि रस्त्याचं नुकसान झालं आहे या सगळ्या गोष्टीची वेगवेगळ्याचे या ठिकाणी आमच्या महसूल विभागाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचे अहवाल शासनाला पाठवलेले आहेत कॅबिनेटमध्ये देखील अशी चर्चा झाली की आपण जे काही आपण मदत देणार आहोत ते दिपाळीच्या आधी आमच्या शेतकऱ्याच्या हातात भेटावी आणि आता, आता पंचनामे करायची आवश्यकताच नाही कुठं कुठं आबाळच फाटल्यावर कुठं आपण टिकळ लावणार म्हणून सरसगट मदत करावी अशी सरकारला आम्ही विनंती केली आहे आणि सरकारच्या वतीनं सगळेच मंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आज राज्यभर दौरा करत आहेत आणि आपल्या तालुक्या जिल्ह्यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी निधी आपल्याला पाठवून दिला आणि आज सकाळी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला बोललो की ताबडतोबीने पैसे खाल्ल्या लेव्हलला वितरित करायला हवे त्याप्रमाणे झालं आज नुकसान जरी पिकाचं झालं असलं तरी दुसऱ्यामध्ये पियाचं नुकसान आपलं जास्त झालं आहे काही ठिकाणी शेतामधून माती वाहून गेली आहे नदीची कडेचे जमिनीची माती गेली आहे आणि त्याचं नुकसान वेगळं होणार आहे त्याचे जे काम आहे ते वेगळं आहे या आत्ताच्या नुकसान भरपाईमध्ये ते नाही आहे हे पिकाचीच नुकसान भरपाई आहे आणि त्याच्यासाठी सरकार आपल्याला वेगळं ते आपलं जे नुकसान झालं आहे माती वाहून जाणं जमीन खरडं होणं त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा राबवून महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा